नमस्कार, शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या ठळक बातम्या. नऊ कोटी शेतकऱ्यांसाठी खुशखबर, सोळाव्या हप्त्याचे चार हजार रुपये त्यांच्या खात्यात येणार. पती पत्नी दोघांनाही मिळणार या योजनेचा लाभ. शेतकऱ्याचा पोरगा एम पी एस सीमध्ये राज्यात पहिला, कोल्हापूरचा महाराष्ट्रात डंका. शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या विनायक नंदकुमार पाटील या तरुणाने पहिल्याच प्रयत्नात राज्यात प्रथम आला. पाणीदार कोल्हापूरला दुष्काळाच्या झळा, आजरा तालुक्यात टँकरद्वारे पाणी पुरवठा. पंतप्रधानांच्या हस्ते आज कामगारांना मिळणार घरे. पंधरा हजार घरांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कामगारांना वितरण. उत्तर प्रदेशात ऊसाला तीन हजार सातशे रुपये टन दर जाहीर, शेतकरी नाखूश. संभ्रम निर्माण करू नका, आंदोलन होणारच, मनोज जरांगे पाटील. चौसष्ट देशामधील निवडणुकीमुळे शेतीमालाचे बाजारभाव पडले. हिंगोली बाजार समितीत तुरीला आठ हजार आठशे ते नऊ हजार चारशे तीस रुपयांचा दर. जाचक अटी, वेळखाऊ प्रकार व केंद्र चालकांना मारक असलेली धोरणे यामुळे कापूस विक्रीसंबंधी शेतकऱ्यांनी पाठ फिरवली. आजचे कापूस भाव. अकोला कमीत कमी दर सहा हजार आठशे ऐंशी, जास्तीत जास्त दर सात हजार ऐंशी, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे वीस. सेलू कमीत कमी दर सहा हजार सहाशे पाच, जास्तीत जास्त दर सहा हजार नऊशे पंच्याण्णव, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास. अमरावती कमीत कमी दर सहा हजार सहाशे, जास्तीत जास्त दर सहा हजार सातशे, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास.